स्वच्छ राहावी म्हणून Dhananjay मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी तुमची थेट मागणी आहे का?
निकमांची मागणी करताय का सरकारी वकील म्हणून?
कारण सरकारवरती आरोप होते, सरकारची प्रतिमा मलिन होते, राजीनामा द्यावा का नवीन वर्ष?
त्यांचा राजीनामा घेण्याचा न घेण्याचा प्रश्न हा माननीय अजितदादा पवार साहेब यांचा कंप्लीट आहे. त्याच्यामुळं त्याच्यावरती मी फारसं काय बोलणार नाही.
तुमची वैयक्तिक भावना काय? सरकार सरकारी पक्षात सरकारची प्रतिमा मलिन होते.
वैयक्तिक भावना आहे, सरकारचं नाव खराब होतंय, सरकारचं नाव खराब होतंय.
सरकारचं नाव खराब होतंय तर मी फार छोटा माणूस आहे. मी एका पावणे तीन तालुक्याचा आमदार आहे. मी या बाबीवर निर्णय करू शकत
अण्णा
पण तुम्ही उज्ज्वल
नाही.
अण्णा walmik karad यांनी एक व्हिडिओ जो प्रसारित केला, त्यामध्ये ते म्हणतायत की खटला अण्णा
निकम
नाही, आधी मराठी होऊ द्या, मग हिंदी मिळेल.
सर, तुम्ही उज्ज्वल निकम यांची मागणी केलेली आहे, त्या संदर्भात तुम्ही बोलत होते उज्ज्वल निकम यांची.
हो, उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून याच्यामध्ये नियुक्ती करावी असंही पत्र माझं आहे आणि मी त्याच गोष्टीसाठी इथं आलेलो आहे. आता साहेब मला आत्ता भेटणार नाहीत. उद्या सकाळची किंवा दहा अकरा वाजेपर्यंतची वेळ मिळेल. मी एन्डॉर्समेंट त्याच्यावरती घेईल आणि विनंती करणार आहे की केस चालवण्यासाठी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती मी करणार आहे.
वाल्मिक walmik karad म्हणतात.